नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
साहित्य परिषद बेळगाव आणि मराठा मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मराठा मंदिर या ठिकाणी हे पाचवे बेळगाव मराठी साहित्य संमेलन करण्याचं या बैठकीमध्ये निश्चित करण्यात आलेलं आहे. या संमेलनासाठी महाराष्ट्रातील नामवंत साहित्यिकांची साहित्यिक, त्याचबरोबर आपल्या या मराठी भाषा, संस्कृती आणि अस्मिता संवर्धनासाठी हे साहित्य संमेलन एक बेळगाव जिल्ह्यामधून किंवा तालुक्यामध्ये हे संमेलन एक चांगल्या पद्धतीनं सांस्कृतिकदृष्ट्या, साहित्यिकदृष्ट्या आणि त्याचबरोबर एक समाज प्रबोधन या साहित्य संमेलनातून व्हावं आणि साहित्याची वाचनाची चळवळ याच्यातून निर्माण व्हावी, साहित्याची गोडी निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून हे अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या सर्व या ठिकाणी ॲडव्होकेट सुधीर चव्हाण आपल्या बेळगाव या परिषदेचे अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी उपाध्यक्ष डी बी पाटील सर आणि सचिव रणजित चौगले सर, त्याचबरोबर अन्य सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या या उपस्थित हे या संमेलनाची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. तारीख.